अविवाहित मुलींनी मंगळवारी केस धुवू नयेत, पण का? आई, आजी, मावशी अशा घरातल्या मोठ्या बायकांकडून ही एक गोष्ट वारंवार आपल्याला ऐकायला मिळते. पण हे का? केवळ अंधश्रद्धा म्हणून टाळायचं का, की यामागे काही धार्मिक आणि ज्योतिषशास्त्रीय कारणेही आहेत? चला जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रात मंगळ ग्रह विवाह, ऊर्जा आणि आत्मविश्वासाचा कारक मानला जातो. म्हणूनच असं मानलं जातं की मंगळवारी केस धुतल्याने मंगळ ग्रह अशक्त होतो आणि अविवाहित मुलींच्या विवाहात अडथळे निर्माण होऊ शकतात. तर काही लोकांच्या मते यामुळे भावावरही परिणाम होऊ शकतो. बहीण जर मंगळवारी केस धुते तर तिच्या भावाचं आरोग्य किंवा यश कमी होऊ शकतं अशी समजूत आहे. पण मग मंगळवारी केस धुवायचे असेल तर त्यावर उपाय आहे का? हो, अगदीच मंगळवारी केस धुणं महत्त्वाचं असेल तर त्याआधी हनुमान चालीसा वाचावी. ओम क्राम क्रीम क्रोम सह भौमाय नमः हा बीजमंत्र अकरा वेळा जपावा आणि केसांवर थोडंसं गंगाजल शिंपडावं. अशा गोष्टी अंधश्रद्धा वाटू शकतात, पण त्यांच्या मुळाशी गेलं तर त्यामागे श्रद्धा, विज्ञान आणि आत्मसंयम दडलंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी lokmat Bhaktiला फॉलो करायला विसरू नका.